आज आपण अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत असं चिकन सुक्कं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला पांढरा रस्सा फुटतो, तर ते होऊ नये यासाठी काय करायचं हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आपण चिकन शिजवून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये इथे मी दीड चमचा दीड मोठा चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये थोडासा कांदा आपल्याला चिरून घालायचा आहे. त्यानंतर अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. आणि आता एक दोन मिनटं हे चिकन आपल्याला तेलावर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे चिकन दोन मिनटं तेलावर परतून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. recipe आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे आणि चांगलं असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण हळद घालणार नाही आहोत, का ते मी पुढे सांगणारच आहे. तर आता मीठ घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेलावर चांगलं असं परतून घ्यायचं. हळूहळू चिकनला पाणी सुटतं, झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं शिजवून द्यायचं आहे. तर हे पहा, चांगली अशी वाफ सुटलेली आहे, पाणी चिकनला सुटलेलं आहे. आता या स्टेजवर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. आता साधारणतः एक इथे चार ग्लास पाणी इथे मी घालत आहे. तर आता पुन्हा एकदा हलकंसं मी परतून घेतलं. आता यामध्ये पाणी घालते. तर एक चार ग्लास पाणी घालते. जसजसं शिजत जातं तसतसं हे पाणी आटत जाणार आहे. त्यामुळे त्या पद्धतीने जसं आपल्याला रस्सा हवा आहे त्या पद्धतीने पाणी यामध्ये घालायचं आहे. साधारणतः एक चार ते पाच ग्लास पाणी होतील एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता चिकन शिजण्यासाठी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. अधूनमधून चेक करत राहायचं आहे की चिकन शिजलेलं आहे की नाही, कारण चिकन जास्त शिजलं तर मग ते नंतर चिकनच्या रश्श्यामध्ये किंवा सुक्यामध्ये विरघळण्याची शक्यता असते. तर आता त्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे मी तीन ते चार चमचे तीळ घेतलेला आहे, एक चमचाभर जिरे घेतलेले आहे, दोन चमचा धने आणि खडे मसाले घेतलेले आहेत. थोडंसं इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक पाव वाटी. तर आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये इथे मी थोडं सुकं खोबरं जे आहे ते सगळ्यात आधी भाजून घेते. तर हे पहा, इथे छान असा कलर चेंज झालेला आहे. साईडला आता हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तीळ, धने, जिरे आणि खडा मसाला जो आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर खडा मसाल्यामध्ये इथे थोडंसं दालचिनी, लवंग एक दोन ते तीन, त्यानंतर काळी मिरी पाच ते सहा, बदाम फूल एक घेतलेला आहे आणि हिरवी वेलची इथे मी घेतलेली आहे. तर छान असं भाजून झालेलं आहे, ते देखील साईडला काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे.
तर हलकंसं तेल घालून छान असा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आणि छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. वाटल्यास तुम्ही अख्खा कांदा डायरेक्ट गॅसवर भाजून घेऊ शकता, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता आपण हा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे पहा, आता बऱ्यापैकी आपला हा लालसर होत आलेला आहे. तर हे जे आपण सगळं वाटण आहे ते तांबडा रस्सा आणि चिकन सुक्कं यासाठी बनवणार आहोत. तर आता हे बऱ्यापैकी लालसर झाले, साईडला काढून घेऊयात. तर आता एका मिक्सिंग जारमध्ये हे जे भाजलेलं आहेत सुके जिन्नस, धने जिरे तीळ आणि खडा मसाला तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे आणि जो आपण भाजलेला कांदा आहे तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी मुठभर घातलेली आहे. देठासकट घ्या, देठामुळे खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर एक आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा इथे मी चिरून घेतलेला आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बारीक टेक्स्चरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये इथे चिकनसुद्धा आपलं छान असं शिजलेलं आहे. वाटल्यास तुम्ही चेक करूनसुद्धा पाहू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने चेक करून पाहिलं की अलगद आपलं हे पीस वेगळे होतात. हे पहा, तर इथे आपलं चिकन छान असं शिजलेलं आहे असं समजायचं. तर हे पहा, चिकनचा पीस असा तुटला जातो. तर आता आपण हे जे चिकनचे पीसेस आहेत ते वेगळे करून घेऊयात आणि हा जो चिकनचा स्टॉक आहे तो आपल्याला मिळतो आणि त्यानंतर त्यापासून आपण तांबडा आणि पांढरा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी आता हे मी चिकनचे तुकडे आहेत ते साईडला काढून घेते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालायची आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यावेळी गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. त्यानंतर जो आपण मसाला तयार करून घेतला होता त्यातला थोडासा मसाला यामध्ये मी घालते आणि आता हा मसाला आपला तेलावर चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपण तांबडा रश्श्यासाठी बनवत आहोत. तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीने मसाल्याचं प्रमाण इथे तुम्ही घेऊ शकता, पण तांबडा रस्सा हा थोडासा पातळ असा असतो, भुरकन पिता यावा अशा पद्धतीने असतो, त्यामुळे त्यानुसार तुम्ही इथे मसाल्याचं प्रमाण वापरू शकता. तर हे पहा, छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जो चिकनचा स्टॉक आहे त्यामध्ये आपल्याला आता हा मसाला घालायचा आहे. तर ह्यातील थोडंसं चिकनचा स्टॉक मी पांढऱ्या रश्श्यासाठी साईडला काढून ठेवलेला आहे. तर आता हा जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे तो सगळा मी यामध्ये घालत आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लो गॅसवर आपल्याला हा जो रस्सा आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः एक पाच ते सहा मिनटं लो गॅसवर चांगला असा रस्सा शिजवून घ्यायचा. जास्त पण मोठा गॅस करायचा नाही. मोठा गॅस केला तर जेवढी काही तरी असते तर ती निघून जाते आणि फिका पडतो. त्यामुळे लो गॅसवर जितका चांगला शिजवाल तितका त्याला चांगली टेस्टही येते आणि तरीसुद्धा छान अशी येते. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि एक पाच ते सहा मिनटं आपण आता हा शिजवण्यासाठी ठेवून देऊयात. तर एक पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे आपला मस्त तांबडा रस्सा तयार झालेला आहे आणि छान अशी तरीसुद्धा याला सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने रस्सा बनवलात ना तर अगदी एक काय दोन ते तीन वाट्यासुद्धा चढच प्याल, इतका मस्त झणझणीत असा हा तांबडा रस्सा तयार होतो. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण चिकन सुक्कं बनवणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं चढतं घ्यायचं चिकन सुक्याला. तेल चांगलं गरम झालं की एक मध्यम आकाराचा कांदा अशा पद्धतीने चिरून घालायचा आहे. चिकन सुक्यामध्ये कांदा घातला की खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कांदा आवर्जून घाला. मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतला की यामध्ये दीड चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालायची आहे. एक मिनिटभर मसाले चांगले परतून घ्यायचे आहे आणि लगेचच थोडा शिल्लक राहिलेला जो मसाला होता तो यामध्ये मी घालते. आता मसाला पुन्हा एकदा छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जो काही कच्चा वास वगैरे मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. थोडंसं पाणी यामध्ये घालते म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होईल. तर आता पुन्हा एकदा एक दोन मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटानंतर छान मसाला शिजल्यानंतर यामध्ये चिकनचे जे पीसेस आहेत ते घालायचे आहेत आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर लो गॅसवर आपल्याला एक तीन ते चार मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर मग चिकन जास्त शिजलं जातं आणि मसाल्यामध्ये विरघळून जातं. त्यामुळे एक तीन ते चार मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. आता हे साईडला ठेवून देते.
चिकन आपलं शिजतंय तोपर्यंत आपण पांढऱ्या रश्श्याची तयारी करून घेऊयात. एका मिक्सिंग जारमध्ये दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरवी वेलची घातलेली आहे आणि जो आपण मगाशी भाजून घेतलेला कांदा आहे त्यातला थोडासा एक चमचाभर कांदा यामध्ये मी घालते आणि आता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी ह्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा चिकनचा स्टॉक शिल्लक ठेवला होता पांढरा रस्सा बनवण्यासाठी. तर हे पहा, इथे आपलं चिकन सुक्कंसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा कट याला सुटलेला आहे. झणझणीत असं चिकन सुक्कं अस्सल कोल्हापुरी इथे आपलं तयार झालेले आहे. तुम्ही जर इथपर्यंत आलाच असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता पांढऱ्या रश्श्यासाठी ते दोन चमचे तेल मी घातलेलं आहे. यामध्ये खडे मसाले जसं की एक बदाम फूल, त्यानंतर दोन इंच दालचिनी, एक तीन ते चार लवंगा, चार काळी मिरी घातलेली आहेत. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं आलं लसूणचं ते यामध्ये घालायचं, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये चिकनचा स्टॉक घालायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकनचा स्टॉकचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे, कारण यामध्ये मी दोन चिकनचे पीसेस वाटून घातलेले आहेत, त्यामुळे याचा व्हाईटिश कलर दिसतोय, थोडासा पांढरा कलर. आता या मिश्रणाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे चिकनच्या स्टॉकला आणि त्यानंतर मग यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे. नारळाच्या दुधामध्ये ज्यावेळेला नारळाचं दूध काढत होतं त्यावेळेला खोबऱ्यामध्ये थोडंसं दोन चमचे तीळ आणि एक पाच ते सहा बदाम मी एक दोन ते तीन तास भिजत ठेवले होते. त्यानंतर बदामाचं साल काढायचं आणि मग हे ज्यावेळेला आपण नारळाचं दूध काढत असतो, खोबरं वाटत असतो, त्यामध्ये हे सगळं मी घातलं होतं, तीळ आणि बदाम, आणि त्यानंतर नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे आपल्याला याला उकळी आणायची नाही आहे, हे फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि इथे आपला मस्त चमचमीत असा हा पांढरा रस्सा तयार होतो. लक्षात ठेवा, याला आपण उकळी आणलेली नाही किंवा मीठही घातलेलं नाही. तर इथे आपली मस्त अशी अस्सल कोल्हापुरी झणझणीत असा चिकन सुक्कं आणि चमचमीत असा हा तांबडा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. पांढरा रस्सा अजिबात फुटलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता, कारण याला आपण उकळी आणली नाही आणि यामध्ये मीठही घातलं नाही. जर तुम्ही पांढरा रस्सा उकळला तर नारळाचं दूध आपण त्यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे पांढरा रस्सा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ही महत्त्वाची टीप नक्की लक्षात ठेवा. तर इथे आपलं झणझणीत असं सुकं आणि तांबडा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा.
वेळात वेळ काढून तुम्ही recipe पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका.